श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करावयाचे आहे. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. या दिवशी भक्त व्रत व पूजापाठ करतात. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखीने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. आदिशक्ती आई ललिता दहा महाविद्यांपैकी एक आहे. पंचमीचं व्रत भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. या दिवशी पूजा आराधना केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी नवरात्र उत्सवानिमित्त देवीच्या उपांग ललिता या रूपाची पूजा केली जाते. करंडा या भांडे प्रकारावरील केवळ झाकणाची प्रतिकृत पूजा या दिवशी केली जाते. ललिता देवीला दुर्वांचा हार अर्पण केला जातो. देवीच्या नैवेद्याला खीर, लाडू, घारगे तयार करतात. भोपळ्याच्या घारग्याचे वाण देण्याची पद्धतीही दिसून येते. रात्री जागरण आणि देवीच्या कथेचे श्रवण केले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी व्रताचे उद्यापन केले जाते. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघेही करतात.